ज्या प्रश्नाची आपण आतुरतेने, ज्या प्रश्नाच्या उत्तराची खरं तर आपण आतुरतेने वाट बघत आहोत, तो नववा प्रश्न आपण या सगळ्या सकाळ माध्यम समूहाच्या महासर्वेमधला बघूयात. नववा प्रश्न आहे, मतदान करताना आपला प्राधान्य कुणाला असेल? भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडी एनडीएला चाळीस पूर्णांक तीन टक्के लोक म्हणतायत एनडीए. इंडिया म्हणजेच महाविकास आघाडीला पंचेचाळीस पूर्णांक सात टक्के लोकांची पसंती दर्शवली आहे. अपक्ष तीन पूर्णांक सात, यापैकी नाही असं दहा पूर्णांक तीन टक्के लोक म्हणतायत. म्हणजे महाविकास आघाडीला पसंती या ठिकाणी राज्यातली जनतेनं या सर्वेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. यानंतर दहावा प्रश्न बघूया. दहावा प्रश्न आहे, लोकसभा निवडणुका झाल्या तर महाराष्ट्रात कुणाला किती जागा मिळणार? एनडीएला बावीस जागा, महाविकास आघाडीला पंचवीस जागा, तर इतर पक्षांना एक जागा मिळेल असा सगळा या सर्वेमधला कल आहे. लोकांचा कल महाराष्ट्राचा आपण बघत असताना या ठिकाणी महाविकास आघाडीचं पारडं थोडंसं वरचढ होताना आपल्याला पाहायला मिळतंय, टक्केवारीमध्ये सुद्धा आणि जागांमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण आहेत, पुणे सकाळचे सम्राट फडणीस सर सुद्धा आपल्यासोबत आहेत, गडपाले सर आहेत आणि शीतल मॅडम सुद्धा आपल्याला आहेत आपल्यासोबत आहेत. सम्राट सरांच्याकडे मी पहिल्यांदा जातो. सम्राट सर, आपण बघितलं दोन्ही प्रश्न जर आपण बघितले ज्याची आतुरता होती आणि सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न, यामध्ये महाविकास आघाडी महायुतीपेक्षा वरचढ चढताना दिसते, कसं बघता?
संदीप, आत्ता हा सगळ्यात आपण जो सुरुवातीपासून भूमिका घेतलेली हा कल आहे, आत्ताच्या राजकीय परिस्थिती आहे त्या पार्श्वभूमीवर घेतलेला कल आहे. आत्ता लोकांना या क्षणी काय वाटतं आहे तर ओके, मला हे आत्ता महाराष्ट्रात चाललेलं राजकारण आवडतंय, मी आहे याच पक्षाच्या बरोबर आहे, आहे याच खासदाराला पुन्हा मत देणार आहे, हा सांगणारा एक मोठा वर्ग आहे. महाविकास आघाडी म्हणून महाराष्ट्रात गेल्या पाच वर्षात जे राजकारण झालं त्या राजकारणाचं समर्थन करणारा एक वर्ग तयार झाला, जो आधी शिवसेनेबरोबर मोठ्या प्रमाणावर होता, राष्ट्रवादीच्या शरद पवारांबरोबर मोठ्या प्रमाणावर होता.
हम्म हम्म
हा वर्ग आता सगळा एकत्र आल्यानंतर दिसणारी महाविकास आघाडी ही गेल्या निवडणुकीत अस्तित्वात नव्हती.
हम्म
त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादी अशी आघाडी होती, त्याला ज्यावेळी शिवसेनेची साथ मिळालेली आहे, ज्याच्यामध्ये अजून या क्षणी वंचित बहुजन आघाडीची भूमिका स्पष्ट नाहीये, पण वंचित बहुजन आघाडी ज्यावेळी एकत्र येईल आणि ह्या सगळ्या मिळून ज्यावेळी एकत्र बसतील त्यावेळी महाविकास आघाडी ही आत्ता पुढ एनडीए पेक्षा एक पाऊल पुढे दिसते.
अगदी
मला यातला जो कन्सर्न कायम वाटत आलेला आहे, जो आत्ता या निकालातून सुद्धा या कलमधून सुद्धा एक व्हॅलिडेट झाला, तो सगळ्यात महत्वाचा पार्ट होता की ज्यावेळी शिवसेनेमध्ये फूट पडली, एकनाथ शिंदे बरोबर आले, त्याच्यानंतर सरकार स्थापन झालं, त्याच्यानंतर राष्ट्रवादीत पडलेली फूट आणि अजित पवार सरकार बरोबर येणं, हा तिसरा जो फॅक्टर ऍड झालेला आहे याचा फायदा खूप मोठ्या प्रमाणावर भाजपला झालेला आहे असं कुठं दिसत नाही.
हम्म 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 अगदी हम्म
एनडीए म्हणून याला फायदा झाला असंही दिसत नाही. हा मला या या दोन फॅक्टर्सचा फार मोठा संदेश आहे असं मला वाटतं संदीप.
अगदी यानंतर आपण जाऊयात भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण आपल्या सोबत आहेत. अजितजी, आपण बघितलं दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मध्ये मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या. अडीच वर्षांमध्ये, मागच्या अडीच वर्षांमध्ये तर मोठ्या प्रमाणावर पक्षांमध्ये फाटाफूट झाली, भाजपनं अनेक पक्ष फोडले. मात्र हे दोन प्रश्न जर आपण शेवटचे बघितलं तर त्यामध्ये जसं सम्राट सरांनी आता विश्लेषण केलं, याचा फायदा कुठेही भाजपला होताना दिसत नाही किंवा एनडीए आघाडीला, महायुतीला होताना दिसत नाही. कसं बघताय भाजप याकडे?
नाही, सम्राट सरांच्या प्रश्नाला लगेचच उत्तर देऊन टाकतो. तशी अशी कुठली सिग्निफिकंट निवडणूक ज्याला म्हणता येईल की जिथं विभागवार आपल्याला सेफॉलॉजीच्या दृष्टीनं कल अभ्यासता येतील किंवा तपासता येतील, तशी कुठली निवडणूक सम्राट सर झालेली नाही आहे. त्यामुळं मी आपल्या या विधानाशी किंवा आपल्या या मताशी मी पूर्णपणे असहमत आहे. बरं, दोन हजार सहा ते चौदा महाराष्ट्रातल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये अशा पद्धतीच्या सर्वे आणि बाकीच्या तर गोष्टींमध्ये पत्रकार म्हणून मी सहभागी होतो. आणि संदीपजी, माझे नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, माझे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष देवेंद्रजी बावनकुळे साहेब आणि माझ्या राज्यामधल्या केंद्रामधल्या सर्व नेत्यांच्या कामगिरीवरती मला विश्वास आहे, आमच्या मंत्रिमंडळाच्या केंद्रातल्या राज्यातल्या कामगिरीवरती मला विश्वास आहे. आणि मी अतिशय ठामपणे आपल्याला सांगतो की दोन हजार चौदा पासून आजवरच्या सगळ्या सर्वेंचं जे झालं तसंच काहीसं या बाबतीत होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये बारा कोटी जनता आहे, अतिशय विनम्रपणे नम्रपणे, कारण फील्डवरती काम करणारे कार्यकर्ते आणि इतर सर्व माझे सहकारी यांच्या कष्टावरती आणि जनतेनं आम्हाला दिलेल्या आशीर्वादावरती मला पूर्णपणे विश्वास आहे. आणि मी या सगळ्याचा एक पार्ट म्हणून थोडे थाडकेने तर चौदा पंधरा वर्ष काम केलेले, त्यामुळं बारा कोटी जनतेच्या किती टक्के लोकांनी यात आपलं मत व्यक्त केलेलं आहे या बाबतीत थोडासा मी जरा असहमत आहे.
अगदी अजितजी, म्हणजे म्हणजे सर्वेपेक्षा वेगळे निकाल असतील हा कल आहे, मात्र कलापेक्षा कौल वेगळे असतील असं तुमचं म्हणणं आहे. आणि तुमचा प्रश्न जो आहे की किती लोकांनी यामध्ये भाग घेतलेला आहे, तर चौतीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर लोकांची आपण या सगळ्यामध्ये सर्वेमध्ये सहभाग असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि त्या सगळ्यांचे निकष निष्कर्ष आहेत किंवा त्यांचे जे कल आहेत ते आपण या सर्वेमधून मांडण्याचा प्रयत्न केलाय.